नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण हत्ती या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्य लिहिणार आहोत. हत्ती एक विशालकाय प्राणी आहे. हत्ती जंगलामध्ये कळपात राहतो. त्याला खांबासारखे जाड चार पाय असतात. त्याची लांब सोंड हे त्याचे वैशिष्ट्य आहे. हत्तीला लहान शेपूट असते. त्याला सुपासारखे मोठे दोन कान असतात. त्याचे दात खूप मौल्यवान असतात. हत्ती शाकाहारी प्राणी आहे. प्राचीन काळी सैन्यात हत्तीचा वापर केला जात असे. हत्ती हा माझा आवडता प्राणी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.